एरोनॉटिक्स लिमिटेड ही नावाची देशामधली डिफेन्स सेक्टरमध्ये एक प्रचंड काम करणारी अशी कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये आहे 25% शेअर हे सामान्य लोकांचे आहे. म्हणजे देशामधल्या जे काही गुंतवणूकदार आहेत, जे काही लोक जे इन्व्हेस्ट करतात, त्यांच्याकडे या कंपनीचे 25% शेअर आहे. अशी ही एक अतिशय मोठी कंपनी आहे. या कंपनीचा मागच्या वर्षीचा म्हणजे 23-24चा टर्नओव्हर हा 30,000 कोटीच्या पेक्षा जास्ती आहे. 30,000 कोटी. नफा जो आहे तो 7,500 कोटीच्या वर मागच्या वर्षी नफा आहे. ही कंपनी जर तुम्ही बघितलं तर आज या कंपनीकडे ऑर्डर्स तर हे आपल्याला IMRH हे हेलिकॉप्टर वापरलं येतं. तर असे विविध प्रकारचे हेलिकॉप्टर्स हे जे आहेत ते आपल्या HALच्या माध्यमातून तयार केले जातात. त्याचबरोबर एक विमानांना लागणारे जे इंजिन आहे, जे सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो आणि अतिशय अवघड ते काम असतं इंजिन बनवणं, तर ते इंजिन मॅन्युफॅक्चरिंग करण्याची क्षमता असलेल्या जगामधला एक फक्त 3 ते 4 देश आहेत, त्याच्यामध्ये भारत आहे. आणि ते भारतामध्ये जे कुणाला ज्ञान अवगत असेल तर ते HALकडे आहे. आणि HAL ही विमानाला लागणारे जे टर्बोजेट विमान इंजिन आहे ते तयार करते. त्यानंतर गॅस टर्बाईन चे जे इंजिन्स असतात, म्हणजे मोठी जी जहाज आहेत आपली, आता विक्रांतवरती बसवलेलं जे काही इंजिन असेल तर ती जी इंजिन आहे ती सुद्धा इंजिन GTRE म्हणतात त्याला, ते GTRE सुद्धा आज HAL तयार करते. तर एक दोन प्रोग्राम आपण ठेवलेले आहेत. वालचंद कॉलेजमध्ये दोन प्रोग्राम आहेत आणि आमच्या MIDC manufacturing असोसिएशनमध्ये एक प्रोग्राम आहे. तर दोन प्रोग्राम कसे आहेत, तर 2:30 वाजता 2 तारखेला, ते आपल्या प्रेस नोटमध्ये दिलेलंच असेल, तर 2:30 वाजता आम्ही एक स्टुडंट इंटरॅक्शन ठेवतो. म्हणजे आता एवढ्या जाऊन तर आपल्यासाठी जे स्टुडंट आहेत, वालचंद कॉलेजमधले स्टुडंट जे मेकॅनिकलचे असतील, इलेक्ट्रिकलचे असतील आणि इतर भागातले काही फायनल इयरचे स्टुडंट असतील, तर त्यांनी HAL काय आहे, HAL काय बनवते, आपल्याला HAL मध्ये काम करण्यासारख्या आपल्याला काय संधी आहे आणि आपल्या आपल्या भागातली मंडळी आपण कसं त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतो. त्याचबरोबर मगाशी मी आपल्याला म्हटलो D&D जे आहे, म्हणजे डिझाईन अँड डेव्हलपमेंट, त्याच्यामध्ये कंपनीने MSMEनेच तयार केलं पाहिजे असं काय नाही, तेच तयार केलं पाहिजे असं काय नाही. जर समजा एखादं कॉलेज पुढं आलं आणि कॉलेजने सांगितलं की बाबा आम्ही आमच्या एमटेकच्या मुलांना किंवा PhDच्या मुलांना आम्ही हा प्रोजेक्ट द्यायला तयार आहे आणि तुम्ही आम्हाला त्या नेमकं तुम्हाला काय पाहिजे ते आम्हाला सांगा आणि मग आम्ही त्या पद्धतीनं कोलॅबोरेशनला आम्ही ते करू, त्यांना सुद्धा जो खर्च आहे तर तो सुद्धा HAL द्यायला तयार आहे. तर अशा पद्धतीनं एक स्टुडंट लोकांसाठी जास्तीत जास्त कसं इंटरॅक्शन करता येईल, त्यांना जास्तीत जास्त त्या कंपनीबद्दल माहिती देणं, ती कंपनी काय आहे म्हणून ते सांगणं आणि आपली त्याच्यामध्ये सहभाग आपल्याला कसा घेता येईल हे करणं, यासाठी म्हणून आपण एक 2:30 वाजता 2:30 ते 3:30 असे एक तासाचा आम्ही.
इंटरॅक्शन प्रोग्राम ठेवलेला आहे वालचंद कॉलेज टिळक.